नमस्कार, मी Rahul Kulkarni. कोणी एकेकाळचे श्री राज ठाकरे यांचे सहकारी आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन स्थिर झालेले मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार श्री प्रवीण दरेकर यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आहे. त्या स्टेटमेंटचा अर्थ आणि तो कुणाला सूचक इशारा आहे हे मी तुम्हाला सांगेनच. त्याचबरोबर एक जो फोटो आज आला की मनसेचे माजी आमदार राजू पाटील, त्यानंतर ठाण्याचे खासदार शिवसेनेचे नरेश म्हस्के, कल्याण डोंबिवलीचे खासदार श्री श्रीकांत शिंदे यांचा एकत्रित फोटो आणि कोकण विभागीय आयुक्ताकडे जाऊन जो एक गट स्थापन करायचा असतो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षापेक्षा गटाला महत्त्व आहे, तर तो गट स्थापन करताना शिंदे सेनेचे जेवढे नगरसेवक आहेत ते अधिक मनसेचे 5 असे लोक एकत्रित गेले आणि त्यांनी गट स्थापन केला. आणि ह्या तिघांचा जो एकत्रित फोटो आला, पाटील, म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांचा, तो आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. आणि त्याच्यातनं केशव उपाध्यायांनी बरोबर एक महत्वाचं वर्मावर असं बोट ठेवलं. केशव उपाध्याय काय म्हणाले की मराठी माणसाच्या हितासाठी म्हणून एकत्रित आलेले ठाकरे बंधू अजून निकाल पूर्ण यायचा आहे तोपर्यंतच त्यांची युती ही विस्कटली. काही पोस्ट अशा फिरतायत की कॅरमच्या सोंगट्या अजून डाव नीट सजलेला नाही तोपर्यंतच विस्कटून गेल्या. नवनाथ बन यांनी असं म्हटलंय की ठाकरेची मंडळी जर, म्हणजे दोन्ही बंधू जर एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देत असतील कल्याण डोंबिवलीमध्ये, तर स्थानिक पातळीवरती ह्या गोष्टी घडतायत, त्याचं आम्ही स्वागतच करतोय, विकासाच्या कामाला ते आहे. दरेकरांचा सूर वेगळा आणि तो सूचक आहे. पुढे काय झालं तर नवनाथ बन यांच्या ह्या वक्तव्यामुळं दोन्ही बाजूचा बॅलन्स केला गेला. म्हणजे तिकडे शिंदे शिंदे करताय त्याला काही आमचा हरकत नाही असंही आलं. दुसरीकडे केशव उपाध्याय यांनी तो नेमकी वर्मावरती बोट ठेवले, कारण संदीप देशपांडे जे गेले काही दिवस मनसेत नाराज आहेत अशी चर्चा आहे, कारण त्यांचे जवळचे सहकारी धुरी हे लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील की काय अशी चर्चा आहे. आणि जेव्हा अशा चर्चा होतात तेव्हा प्रत्येक नेता म्हणतो की नाही नाही असं काही होणार नाही. पण महाराष्ट्रानं ते बघितलंय 2019 पासून की जेवढ्या चर्चा झाल्या तसं सगळं घडलं. म्हणजे मला आठवतं श्री अशोक चव्हाण यांच्या संदर्भामध्ये मी जेव्हा विश्लेषणात्मक अभिजित ब्रह्मनाथकर यांच्याबरोबरचे व्हिडिओ केले त्याच्यानंतर खूप लोकांनी म्हटलं की नाही नाही असं होणार नाही, ते माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांचे वडील पण माजी मुख्यमंत्री आहेत, कशाला अशोकराव जातील. शेवटी अशोकराव गेले, ते पक्षाचे राज्यसभेचे खासदार झाले, त्यांची कन्या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आली आणि आता नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला स्वबळावरती त्यांनी विजय मिळवून दिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख असलेले श्री अजित पवार यांच्याशी बोलत असताना मी त्यांना म्हणालो की अशोकरावाकडे बघा, ते पक्ष सोडून गेले पण स्थिरावले आणि त्यांच्याकडे पूर्ण आता नांदेड जिल्ह्याचा जसा पूर्वी काँग्रेसमध्ये ते होते तेव्हा तसा त्यांना पूर्ण अधिकार आला होता तसंच घडलेलं आहे. तिथे होल अँड सोल अशोकरावच निर्णय घेतील आणि हळूहळू त्यांची व्याप्ती मराठवाड्यात पण वाढायला मदत होईल. अर्थात हे मी का सांगितलं, तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं 2019 नंतर, हे जे चित्र आहे ते आहे. आणि म्हणून त्या कॉन्टेक्स्टमध्ये प्रवीण दरेकर यांचं एक वक्तव्य की श्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं की भाजपची भूमिका काय आहे की आम्ही निवडणुकीपुरतं एकमेकांच्या विरोधात असतो आणि निवडणूक झाल्यानंतर आम्ही एक येऊन सत्ता स्थापन करतो. वरिष्ठांचं पण तेच म्हणणं आहे. आणि खास करून जेव्हा कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्रित येऊन सरकार तिथे महापौरपद घेऊ शकते तेव्हाही केली गेलेली खेळी आहे. अंबरनाथमध्ये पण काय झालं, तिथं ज्या पद्धतीनं श्रीकांत शिंदेनी म्हणजे शिवसेनेनं भाजपवरती डाव उलटवला, राष्ट्रवादीचेच नगरसेवक पळवले त्यांनी, तसं इथे त्यांनी केलं की मनसे आणि बंडखोर आपल्याकडे घेतले आणि कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं. भाजप हे विसरणारा पक्ष थोडाच आहे. याचा अर्थ असा आहे की जे संघर्ष मला दिसत आहेत ना ते राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा श्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर भाजपचा अधिक होतो आहे. आणि त्याचं कारण पण आहे, त्यांची जी बलस्थान आहे त्या बलस्थानामध्ये, कारण MMR रिजनमध्ये ठाणे ठीक आहे एकनाथ शिंदेकडे आलं, मुंबईमध्ये त्यांना काही मिळेल का I doubt, पण मग कल्याण डोंबिवली असेल किंवा इतर भाग असतील तर त्या ठिकाणी किमान आपलं जे बलस्थान आहे ते तरी राखावं असा त्यांचा प्रयत्न असेल. कारण शेवटी असं आहे बघा, मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यातनं गेल्यानंतर आज एकही आर्थिक स्रोत त्यांच्याकडे राहिलेला नाही ना राज्य त्यांच्या ताब्यात आहे, खासदाराच्या बळावरती जे काही असेल थोडं बहुत पक्षाला निधी तेवढाच येत असेल. मुंबई महापालिका ठाकरे बंधूंच्या ताब्यातनं गेली आहे. ही गोष्ट राजकारणासाठी फार महत्त्वाची असते की स्थानिक पातळीपासून ते राज्य आणि जिल्हा केंद्र पातळीवरती तुमचं अस्तित्व दाखवायला तेवढं संख्याबळ तुमच्याकडे असायला हवं. त्या परिप्रेक्ष्यामध्ये हे राजकारण जे आहे, ज्या राजकारणाची पूर्ण जाण एकनाथ शिंदे यांना आहे, तर ते भाजपला वेळोवेळी अशा पद्धतीनं इशारा देत असतात. त्या इशाऱ्यावरती प्रवीण दरेकरांनी आज जे महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय त्याचे अर्थ काय होतात. प्रवीण दरेकर काय म्हणाले, ठीक आहे, आम्हाला काही वावगं नाही वाटत की त्यांनी तिथे शिवसेनेला बरोबर घेऊन सत्ता स्थापन केली आणि ह्या ज्या राजकीय कुरघोडी आमच्यावरती केली. मी तर म्हटलंय मगाशी की गणेश नाईक म्हणाले होते की मला जर पक्षश्रेष्ठींनी सांगितलं तर मी एकनाथ शिंदे यांच्या टांगा पलटी घोडे फरार करेन. आज श्रीकांत शिंदेनी तसं केलं, टांगाही पलटी केला, त्याच्यातले जे नगरसेवक होते ठाकरे बंधूंचे आणि इतरांचे, ते पलटी करून आपल्याकडे घेतले आणि घोडेही फरार केले जे विजयी होऊ शकले असते. तर तोच कॉन्टेक्स्ट घेऊन आज प्रवीण दरेकर असं म्हणाले की यांनी काय फरक पडतो, ज्या देवेंद्र फडणवीस यांनी श्री शरद पवार यांना चितपट केले त्यांच्यासमोर ह्या काय खेळी आहे. आणि स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत, मी परत आलो, परत आलो, एक नाही दोन पक्ष फोडून आलो. अर्थात त्याचं नंतर बहुधा त्यांना लक्षात आलं की हे बुमरँग होऊ शकतं की फोडाफोडीच्या राजकारणात, कारण फडणवीसांचा एक जो चेहरा आहे त्याच्यामध्ये ते श्रूड राजकारणी आहेत. हे जे ॲड ऑन होत गेलेलं आहे, काही जणांना असं वाटतं की ते कपट कारस्थानं करतात, त्यांच्यावरती कायम अशा स्वरूपाची टीका होत असते आणि पक्ष फोडतात, पक्षाच्या विचारधारेपेक्षा सत्तेचं राजकारण करतात वगैरे वगैरे. तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी शरद पवारांना चितपट केले का? 100% केलंय. अर्थात 2019ला शरद पवारांनीच त्याची सुरुवात केली होती की त्यांनी उद्धव ठाकरेंना आपल्या बरोबर घेतलं आणि जो मॅन्डेट होता शिवसेना भाजपला मिळालेला त्याच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीचा प्रयोग केला, कारण ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायची अभिलाषा होती असं एकनाथ शिंदे वगैरे मंडळींनी म्हटलेलं आहे. तर तो सगळा जो भाग आहे ना, तो लक्षात घेऊन ते स्टेटमेंट फार महत्वाचं आहे की मी एक नाही दोन पक्ष फोडून आलो असं जर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला सांगतायत, तर तोच धागा प्रवीण दरेकर यांनी घेतला आणि त्यांनी हे सूचितपणे एकनाथ शिंदेना सांगितलं की ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचे भीष्म पितामह आहेत शरद पवार, गेली 5 दशकं राज्याच्या राजकारणात ते इतके सक्रिय राहिलेले, त्यांना राजकीयदृष्ट्या धोबी पछाड दिली तो आप क्या चीज हो. म्हणून मी म्हटलं की एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जे काही सुरू आहे ते एका पॉलिटिकल ड्रामाची एखादी चांगली OTT series व्हावी इथपर्यंत ते सुरू आहे आणि ते सुरू राहील. म्हणूनच आपलं त्याकडे बारकाईने लक्ष आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की या सगळ्यानंतर हा जो काही धुरळा खाली बसेल त्याच्यानंतर जर मनभेद यांचे झाले नाही तर मिळवलं, आणि ते जर मनभेद झाले ना तर ते शिवसेना सत्तेत पण आहे आणि विरोधी पक्षात पण आहे, खिशात राजीनामे घेऊन फिरते आहे असं जे चित्र महाराष्ट्र बघत होता 5 वर्ष, त्याचीच कुठेतरी पुनरावृत्ती होते की काय अशी मला भीती वाटते आणि ते महाराष्ट्रासाठी चांगलं नाही राजकीयदृष्ट्या. थांबूया आपण.